तुकाराम महाराज म्हणतात की देवा, तुम्ही मला एक वचन दिलेलं आहे, तर ते वचन तुम्ही पाळलं पाहिजे. बघा, जसं एका आईला आणि वडिलांना एखादं मूल हट्ट करतं, तसं तुकाराम महाराज विठ्ठलाजवळ हट्ट करतात आणि काय म्हणतात बघा. डगमगे मन निराशेच्या गुणे, हे तो नारायणे शांत विजे, धरितो गंभीर जीवन जिगा जगाचे, जळू विभागाचे आहात ते, बेईल जीव हे देखुनी कठीण, केला जातो शीन तो तो वाया, तुका म्हणे आवश्यक आहे वचन, पाळावेची दान समयो आहे. तर देवा, माझे मन निराशेने डगमगत आहे, खचत आहे, ते तुम्ही शांत करावे. देवा, तुम्ही धीर गंभीर असून तुमचे जगाचे जीवन आहेस, असे असतानासुद्धा जर कोणी आताताईपणा करील तर त्या कृत्याला आग लागो. देवा, तू कठीणपणे वागतोस हे कोणास कळाले तर ते जीव घाबरतात, त्यामुळे त्यांचे ते श्रम वाया जातील. तुकाराम महाराज म्हणतात की देवा, तुम्ही पूर्वीचे वचन तुम्हीच पाळले पाहिजेत, कृपादान देण्याची हीच वेळ आहे, तू आपले वचन पाळावेस आणि हेच चांगले आहे. आणि म्हणजे ते तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्येक हरिभक्तावर, नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीवर तू कृपा कर, जशी माझ्यावर कृपा करतोस तशी सगळ्यावर कृपा कर, असं या ठिकाणी ते विठ्ठलाला विनंती करतात. रामकृष्ण.